नमस्कार मित्राहो मित्राहो आज भाऊबीज आहे आणि माझ्या बहिणी मला आज आहे ना ववाळायला आलेले आहे भाऊबीजला. एक माझी बहीण गावाकडून आली आणि एक बहीण माझी इथंच राहते. ही माझी मोठी बहीण आहे आणि ती बसलेली आहे का ती पलीकडून, ती माझी छोटी बहीण आहे. आणि दोन्ही बहिणी सकाळी सकाळी मला भेटायला आल्या. आता यांना काय वाटलं, भाऊ टपरीवर चालला जाईल तर मग सकाळी त्याला ववाळायला भेटणार नाही, तर त्या त्याचे काम धंदे सोडून पहिलं मला ववाळायला आल्या आणि मग त्या आता त्याच्या त्याच्या कामाला लागतील. म्हणजे किती प्रेम आहे पा. एक तर गाल काल जालन्यावर आली, एक दिवस अगोदरच आली. तिला माहित होतं सकाळी सकाळी भावाला
मामाला
दोन दोन ठेवायची होती ना ग.
नाही नाही बरं झालं.
बरोबर झालं.
मग तिथे तीन मिनिट खाती ठेवायचं.
आज घ्या ना थोडस हातात तर घ्या.
आता हातात तर घ्यावं लागतं ना दादा असं काय मग ना आता घे, काय
आता आता नाही.
तर हे असं बहिणीचं प्रेम असतं मित्रांनो. तर तेच म्हणतो मी, प्रत्येक भावाला घरामध्ये तुम्ही किती भाऊ राहू द्या, दोन राहा चार राहा, पण एक बहीण राहणं खूप गरजेची मित्रांनो. जे करून तुम्हाला हे सणवार जे असतात ना,
ताई ताई या पदर.
नाही नाही काय मी आहे नाही मी भाऊ आहे नाही,
अरे म्हणजे दिवा बरं आहे बाया, असं चांगलं भाऊ.
जे करून हे सणवार साजरे करायला भेटते.
मामा टाका डबल
खरं बरोबर आहे की नाही?
मामाला काही.
टाका ना.
आता मला सांगा, रक्षाबंधनला ताई घरी नाही आली तर कसं सुन सुन वाटतं. म्हणजे बहिणीचं महत्व कळतं आपल्याला.
ये भी.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय जय जय.
तुम्ही आता कुकू नका लावू मला नुसतं
हे बघ, मिठाई खायला भेटते सकाळी सकाळी, बहीण असली की असं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळं
अहो छोट्याचे सारखे कोण तो तो नंबर लावत होता.
खातो का छोट्या?
कोणाच पेढा खाल्ला, कलाकांचा पेढा तुला माहिती आहे, मला कलाकांचा पेढा लय आवडतो.
हा खातो.
आता मला कलाकांचा पेढा झाला. धन्यवाद ताई.
हम्म.
त्याच्यामुळे मित्र हो, प्रत्येकाला सांगणं, घरात मुलगी जन्माला आली
इकडे घ्या टावेल. टावेल.
तिचं मुलापेक्षा जास्त स्वागत करा, कारण तुम्हाला हे सगळे बहिणीचे जे त्योहार आहे हे कंप्लीट करायला भेटतील. भाऊबीज, रक्षाबंधन,
मामाला
सुखादुखाला कोणत्या कामाला बहीण पुढं सगळ्यात आहे की नाही. आता ही माझी छोटी बहीण, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी पण माझ्या बहिणीपेक्षा छोटी. जालन्यानं आली हा, एक दिवस अगोदर आली, कारण भाऊबीज टायमावर झाली पाहिजे सकाळी म्हणून. पहा किती प्रेम आहे.
दुनियामध्ये पैसा पाणी तर कुठं भेटतो, पण प्रेम भेटलं खूप मोठं लागतं.
हा तेच ना, पैसा पाणी तर खूप आहे हो दुनियामध्ये,
पैशाला काय असं पण असं झालं.
पण हे हे प्रेम भेटतं का हे बहिणीचं? हा, मान सन्मान, हे प्रेम, ही आपुलकी. आता माझी बहीण घरी आली तर पोर सकाळी धावत धावत बाजूच्या घरी गेले आणि त्याला सांगायला लागले
तू आली.
की माझी आत्तू आली म्हणून. मग किती नवल आणि किती कौतुक वाटलं त्याला. सम्राट याला पळत पळत साळवायच्या घरी, माझी आत्तू आली, माझी आत्तू आली.
हो हो, काय झालं तुझ्या आईला?
अरे बाप, इतकं खुश झाला. प्रेम सुद्धा
पोरगं.
अरे वा, काय झालं इथे तिकडे का?
जे चांगलं सोडवायला बोलवलं म्हणजे
एक नव्हता त्याला.
इतके चकाळून गेले आणि इतकं
तोंड धुल्या
होय, डबल एक करतोडा नव्हता का?
नवल वाटलं त्याला, इतकं कौतुक वाटलं
घे.
आहे ना का कोणतं
माझ्या मुलाला,
कोणाला?
कोणाला नाही त्याला.
त्याची आत्या आली तर असं असतं.
झाले ना दोन?
याला पण झालं राहू द्या. काय घ्यायचं का?
जय भीम.
जय भीम, जय भीम.
नाही नाही, उद्या घेऊ. काय? उद्या घेऊ उद्या. आज घ्या, उद्या नाही यायचं. नाही, आज नाही लागत.
लय आंबट होती, घेऊ नको.
हराला.
हा.
जय भीम.
घ्यायचं बाई.
जय भीम.
नाही, साड्या काय साड्या
सभा मित्रांनो, एक भावाकडून छोटीशी भेट माझ्या बहिणीला, जे करून बारा महिने माझं काय त्याच्या घरी जाणं होत नाही, त्याचं काही इकडे येणं होत नाही, पण मात्र सणावाराच्या निमित्तानं त्याला ही माझ्याकडून छोटीशी भेट भावाला, भावाची, ती त्याने स्वीकार करावी.
पुढं वर. तुम्ही घ्या बरं पुढं मित्र.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
म्हणून पेढा द्यायचा होता ना.
थांबते ताट, अरे थांब थांब,
अरे हो ना.
हा, ताट शून्य ठेवले खाली टाक.
त्याच्यामध्ये
दादा तुला देऊ पेढा?
गोड गोड आहे आज, सगळा
काय
दादा.
दिवस गोड आहे आज.
दादरा ढेकळे इथे.
बहिणी आल्या, बहिणीने तोंड गोड केलं म्हणजे पुरा दिवस
नको का जरासं?
अरे हा,
गोड.
टाक दूध.
मिनिट निघले बाबा.
हे बा आमच्या वडिलांना बहिणीला बक्ष बक्षीस दिले त्यानं.
दोनशे रुपये दिले
अरे बाप रे बाप,
आणि शंभर रुपये माझ्याकडे उधार ठेवले.
इतकं प्रेम आहे माझ्या वडिलाचं पण मुलीवरती.
आणि ताई साडी द्या.
तुम्ही पण असा सण साजरा करा, भाऊबीज अशीच आनंदात साजरी करा. या आमच्या मोठ्या ताईला या भावाकडून भेट. ओके, धन्यवाद.
जय भीम ना.
जय भीम,
जय
हम्म, जय
जय भीम, जय भीम, जय भीम.
भीम.
जय.
तर मित्रांनो, कसे वाटले आमची भाऊबीज तुम्हाला?
तुम्ही पण बहिणी संग असं नाही जरी बहिणी आल्या तर बहिणीच्या घरी जा,
हा,
बहिणीला फोन करा.
फोन करा.
बहिणी सोबत रुसवा फुगवा करायचा नाही.
हा, पण सणासुदाला बहिणीकडे जा.
काही गोष्टी चालत राहत्या, उद्या गोष्टी होऊन रुसाफुगी होत राहते, पण बहिणीचं आणि भावाचं हे बंधन तुटलं नाही पाहिजे आणि प्रेम कमी झालं नाही पाहिजे.
नाही जरी बोलले तरी तुम्ही जा आणि त्यांना हे करा.
हा
तरच हे म्हणतात माणसा मला एक दिवस यायचं आणि एक दिवस जायचं, आबुला धरून काही हे नाही.
हा हा तर एखाद्या बहिणीला कारण असतं, तिला येता येत नाही, बरोबर आहे.
कोणाचंच काही भेटत नाही त्याच्यामध्ये.
तिची म्हणजे काही मजबुरी असते, तर नाराज व्हायचं नाही. तुम्ही वेळ काढा आणि तुम्ही भेटायला जा, कारण त्या बहिणी कशा त्यांच्या काय बंधनात बांधलेल्या राहतात, त्याच्यामुळे त्या ताईला काय घ्यायला येता येत नाही. तर भाऊ कधी खंबीर असल, बिंदास बहिणीच्या घरी जायचं, जे होईल ते होईल, आहे की नाही? भाऊ पाठीशी पाहिजे बहिणीच्या, आणि बहीण तर पाठीशी आहेच भावाच्या, बरोबर की नाही?
तिथं मराठी खोबरं मिक्स म्हणून.
आमची भाऊबीज एकदम आनंदात साजरी झाली मित्र.
तुम्ही पण अशीच करा.
तुम्ही पण अशी साजरी करा आणि आमची भाऊबीज तुम्हाला आवडे असेल तर आमच्या या चॅनलला लाईक लाईक सबस्क्रायबर शेअर करा. तुमचा खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा दिवस आजचा सुख, शांती आणि मंगलमय हो. धन्यवाद.